शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सरसे स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. पावसाळा सुरू झालेला आहे, सर्वत्र जोरदार पाऊस होत आहे आणि ज्यावेळेस पावसाळा सुरू होतो, ढगाळ वातावरण येतं, सारखी रिमझिम लागून राहते, त्यावेळेस आपल्याला खास करून मिरची आणि tomato पिकावरती खूप सारे रोग आलेले दिसून येतात. नेमकं हे रोग पावसाळ्यातच का येतात, त्याच्या मागे कोणकोणती कारणं आहेत, त्याची पिकावरती लक्षणं कोणकोणती असतात आणि ते रोग नियंत्रण करण्यासाठी, कंट्रोल करण्यासाठी आपण कोणते ठोस उपाययोजना करू शकतो, या सर्वांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर tomato किंवा मिरची उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ छोटासा असणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. आता रोग नेमके कोणते येतात बघा. मिरची पिकामध्ये आपल्याला पानावरती येणारे ठिपके दिसतात, फळसड दिसून येते आणि मर रोगाचा प्रादुर्भाव खास करून पावसाळ्यात खूप जास्त दिसून येतो. आणि जर आपण tomato पिकाचा विचार केला तर पानावरील ठिपके, डाउनी मिल्ड्यू ज्याला आपण केवडा रोग असं म्हणतो, मर रोग तसेच लवकर आणि उशिरा येणारा करपा आपल्याला खास करून tomato पिकावरती दिसून येतो. आता नेमकं पावसाळ्यातच मिरची आणि टोमॅटोवरती रोगांचा प्रादुर्भाव जास्त का होतो, तर मित्रांनो याच्या मागचं सोपं कारण म्हणजे सततचा लागून राहणारा पाऊस. काय होतं की जे काही वातावरणामधील त्या पिकाच्या शेजारील हवा आहे त्याच्यामध्ये आर्द्रतेचं प्रमाण खूप वाढतं, पाण्याचं प्रमाण खूप वाढतं, जवळपास पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत आर्द्रता त्या ठिकाणी जाते. याच्यामुळे काय होतं की ज्या काही या रोगाच्या वेगवेगळ्या बुरशी असतात, बीजाणू असतात, त्यांना वाढण्यासाठी एक पोषक आणि अतिशय अनुकूल वातावरण तयार होतं. त्यामुळं पटकन आपल्या पिकावरती बुरशी आलेलं आपल्याला दिसून येईल किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील, गाडीच्या आतमध्ये देखील तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी बुरशी आलेली दिसून येते, कारण त्या ठिकाणी पोषक वातावरण तयार झालेलं असतं. याचसोबत आपण दुसरी एक बाजू जर पाहिली तर सततच्या ओलाव्यामुळे काय होतं की पिकाची मुळी चालणं बंद होतं, पांढऱ्या मुळींची संख्या कमी होते, त्यामुळं जमिनीतून जे काही अन्नद्रव्य पिकाला जायचे असतात ती कमी होतात. परिणामी काय होतं, झाडामध्ये देखील एक कमजोरी निर्माण होते, ज्याला म्हणतो की आपण झाडाची जी प्रतिकार क्षमता आहे ती कमी होते. परिणामी बुरशीला तयार झालेलं पोषक वातावरण आणि झाड कमकुवत होणे या दोन गोष्टीमुळे पटकन आपल्याला त्या ठिकाणी आपल्या पिकावरती रोग आलेले दिसून येतात. ठीक आहे, ही झाली कारणे. आता पाहूया उपाययोजना. मित्रांनो मी तुम्हाला मिरची आणि tomato मध्ये एक कॉमन उपाययोजना सांगणार आहे. पावसाळ्यामध्ये जे काही वेगवेगळे रोग येतात त्यांना आपण काय काय करू शकतो. सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये पाण्याचा निचरा करून घ्यायचा आहे. प्लॉटमध्ये पाणी साचणार नाही किंवा जास्तीत जास्त लवकर त्या ठिकाणी वापसा कंडिशन येईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ज्यावेळेस तुमच्या पिकावरती बुरशीची सुरुवातीची अवस्था असेल, रोगाची सुरुवातीची अवस्था असेल, रोग आणखीन खूप कमी झाडांवरती दिसत असेल, त्याच वेळेस तुम्हाला जैविक उपाययोजना करायची आहेत. म्हणजेच काय, डायरेक्ट रासायनिक उपाययोजनाकडे तुम्ही वळू नका, सुरुवातीला जैविक करा आणि रोगाने प्रादुर्भावाची पातळी ओलांडल्यानंतर तुम्हाला रासायनिक उपाययोजना करायच्या आहेत. जैविकमध्ये तुम्ही आनंद ॲग्रो केअरचं डॉक्टर बॅक्टोस डर्म साडेसातशे मिली किंवा डॉक्टर बॅक्टोस बॅक्टस साडेसातशे मिली या दोन्हीपैकी कोणतंही एक औषध प्रति एकर या प्रमाणामध्ये तुमच्या प्लॉटवरती फवारू शकता. पुढे जाऊन तुम्हाला तुमच्या मिरची किंवा tomato पिकावरती डाऊन मिल्ड्यू किंवा लवकर किंवा उशिरा येणार करपा दिसत असेल तर त्यावेळेस तुम्ही गोडेवा सुपर हे औषध दोन मिली किंवा कवच तुम्ही कवच फ्लो तुम्ही चारशे मिली किंवा कस्टोडिया तीनशे मिली या तिन्हीपैकी कोणतंही एक औषध प्रति एकर या प्रमाणामध्ये घेऊन तुमच्या प्लॉटवरती फवारणीसाठी वापरू शकता. बघा मित्रांनो, जर तुमच्या tomato किंवा मिरची पिकावरती जीवाणूजन्य करप्याचे स्पॉट तुम्हाला दिसत असतील तर मी आता सांगितलेली जी काही तीन बुरशीनाशकं आहेत त्याचसोबत तुम्ही कासोबी तीनशे मिली किंवा स्ट्रेप्टो प्लस पंधरा ग्रॅम या दोन्हीपैकी कोणतंही एक औषध त्या ठिकाणी मिसळू शकता. म्हणजे बघा, मी वरती तुम्हाला गोडीवा सुपर, कवच किंवा कस्टोडिया सांगितलेला आहे, या तिन्हीपैकी कोणतंही एक घ्या आणि त्याचसोबत तुम्ही कासोबी मिसळा किंवा स्ट्रेप्टो प्लस मिसळा. आता तिसरी समस्या कोणती येते पावसाळ्यामध्ये आपल्या tomato किंवा मिरची पिकावरती? मर रोगाची समस्या आपल्याला खूप दिसून येते. यावेळेस तुम्ही एकतर ब्ल्यू कॉपर पाचशे ग्रॅम किंवा रोको पाचशे ग्रॅम किंवा कोनिका पाचशे ग्रॅम ह्या तिन्हीपैकी कोणतंही एक औषध घेऊन दीडशे लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये एक द्रावण तयार करा आणि एक एकरसाठी आपल्या पिकाच्या मुळाजवळ याची आळवणी म्हणजेच ड्रेंचिंग करा. मित्रांनो, सोप्या भाषेमध्ये मिरची आणि tomato पिकावरती खास करून पावसाळ्यामध्ये येणाऱ्या रोगांबद्दल आपण या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे. मी तुम्हाला जैविक उपाय देखील सांगितलेले आहेत. वेगवेगळ्या रोगानुसार तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन देऊन बुरशीनाशकांची नावं देखील सांगितलेली आहेत रासायनिकमध्ये. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या tomato आणि मिरची पिकावरती खास करून पावसाळ्यात कोणती इतर समस्या दिसत असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहा. आमचे कृषी डॉक्टर तुमच्या प्रत्येक कमेंट्सला उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व कृषी औषधे तुम्ही घर बसल्या भारत ॲग्री ॲपमधून खरेदी करू शकता. कारण का भारत ॲग्री ॲपमधून खरेदी करायचं? कारण भारत ॲग्री ॲपमध्ये तुम्हाला शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट मिळतात. त्या ठिकाणी तुम्हाला पक्क जीएसटी बिल मिळतं, मात्र तीन ते चार दिवसामध्ये प्रोडक्ट घरी येतो आणि शंभर टक्के तुम्हाला डिस्काउंट आहे. प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला हमखास त्या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन भारत ॲग्री ॲप डाउनलोड करा आणि तिथून तुम्ही प्रोडक्ट खरेदी करा. माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.